मुरुम येथे परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या चौकशीची मागणी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Parbhani येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावे व तसेच निष्पाप आंबेडकरी अनुयायावर अमानुषपणे लाठीचार्ज करून मयत सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून करणाऱ्या दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करून गुन्हा नोंद करण्याच्या मागणीसाठी संविधानप्रेमी आंबेडकरवादी पक्ष संघटना व समस्त बौद्ध समाज बांधवाच्या वतीने सोमवारी दिनांक 16 रोजी कडकडीत मुरुम बंद पुकारण्यात आला होता. तसेच शहरात रॅली काढून सहाय्यक पोलीस निरीक्षक मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. मुरुम शहरात सोमवारी परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना तसेच न्यायालयीन कोठडीत असताना पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाचा निषेध करण्यासाठी तसेच दोषी पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करून नोकरीतून तात्काळ बडतर्फ करावे, तसेच परभणी येथील आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून अटक केली असून त्यांची तात्काळ सुटका करावी या मागणीसाठी आंबेडकरवादी पक्ष संघटना बौद्ध समाज यांच्या वतीने मुरुम बंद पुकारण्यात आला होता. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व प्रतिष्ठाने बंद होती. 11 वाजेच्या सुमारास भीमसैनिक व संविधानप्रेमी समाज बांधवांनी भीमनगर ते छत्रपती शिवाजी चौकपर्यंत शहरातून शेकडोंच्या संख्येत घोषणा देत मोर्चा काढत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यावर मयत सोमनाथ सूर्यवंशी यांना 2 मिनिट मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सरकार भीमराज ग्रुपचे आनंदकुमार कांबळे, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदचे विभागीय अध्यक्ष किरण गायकवाड, सम्राट युवा मंचचे सिद्धांत गायकवाड यांनी निषेधपर मनोगत व्यक्त केले. मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना घटनेच्या निषेधाचे व घटनेस जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष आनंद कांबळे, किरण गायकवाड, सूरज कांबळे, सिद्धांत गायकवाड, राजेंद्र गायकवाड यांच्यासह असंख्य संविधानप्रेमी भीमसैनिक उपस्थित होते. मोर्चादरम्यान अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Maharashtra Police News 24साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.